नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार 3 जुलै 2025. राज्यात मागील 2 दिवसापासून अनेक भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. तसेच आजही दुपारनंतर महाराष्ट्रातील कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यात काही जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे झारखंड आणि परिसरावर समुद्रसपाटीपासून 5.8 किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. तसेच मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय असल्यामुळे याच हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे आज दुपारनंतर कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, सातारा, कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा शक्यता असल्यामुळे या भागात हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर पालघर, ठाणे, मुंबईच्या नाशिकच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे सतर्कतेचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यात विखुरलेल्या स्वरूपात तुरळक भागामध्ये अंशतः ढगाळ हवामानासह स्थानिक वातावरणाची निर्मिती होऊन हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची दररोजची बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.